सर्व जाती धर्मातील संत, महंत आणि धर्मगुरू म्हणजे प्रति परमेश्वर आहेत. प्रजापिता बह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं त्यांचा सत्कार करून एक प्रकारे धर्मनिरपेक्षता जपली आहे, असं प्रतिपादन विश्वविद्यालयाच्या ज्येष्ठ साधक मनोरमा दिदी यांनी केलं.
अध्यात्म क्षेत्रात प्रजापिता बह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचं स्थान अग्रभागी आहे. जगभरात या संस्थेचं कार्यक्षेत्र विस्तारलंय. आज या संस्थेच्या Kolhapur शाखेच्या वतीनं विविध जाती धर्मातील संत, महंत आणि धर्मगुरूंचा सत्कार ज्येष्ठ साधक मनोरमा दिदी यांच्या हस्ते आणि सुनंदा बहेनजी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. महामंडलेश्वर स्वामी सेवानंद स्वामी, आनंद गोसावी, भगवान गिरी महाराज, आदिनाथ महाराज, अमृतानंद महाराज, कादर मलबारी, मौलाना मजहर महमद, आर आनंद, नारायणी महाराज यांच्यासह अन्य मान्यवरांचा सत्कार मूर्तींमध्ये समावेश होता. यावेळी बोलताना मनोरमा दिदी यांनी हा सत्कार म्हणजे धार्मिक सहिष्णुता जपण्याचा एक प्रयत्न असल्याचं नमूद केलं. यावेळी मदन कदम, कीर्ती बहन यांच्यासह संस्थेचे साधक उपस्थित होते.